अंधेरे से डरता हूँ मैं माँ, यूं तो मैं दिखलाता नहीं, तेरी परवाह करता हूँ मैं माँ. मित्रांनो, हे गाणं ऐकलं की तारे जमीन पर चित्रपट आणि त्यातील हाताळलेला संवेदनशील विषय सर्वांच्या नजरेसमोर आलाच असेल. म्हणूनच मी प्रसाद उमेश खेडकर, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, आपणासमोर तोच विषय मांडणार आहे, ओझे अभ्यासाचे की अपेक्षांचे. मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरणानुसार शासनाने शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराच्या ओझ्याबाबतचे धोरण जाहीर केले. त्यानुसार दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी अनेक उपाययोजनांची अंमलबजावणी झाली. त्याचाच एक भाग म्हणून सर्व विषयांचा समावेश असलेले एकच पुस्तक असे चार भाग करण्यात आले. ही बाब विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझ्याच्या दृष्टीने खूपच चांगली आहे. पण खरा प्रश्न आहे तो अपेक्षांच्या ओझ्याचा. कारण प्रत्येक आई वडिलांच्या आपल्या मुलांकडून बऱ्याच अपेक्षा असतात आणि ते साहजिकही आहे. पण त्याच वेळी आपण आपल्या मुलांच्या क्षमतेविषयी अवास्तव अपेक्षा तर ठेवत नाही ना, याचा विचार झाला पाहिजे. आजकाल प्रत्येक पालकाला वाटतं माझा मुलगा शाळेत गेला म्हणजे त्याने अभ्यासात आघाडीवरच राहिलं पाहिजे, खेळात देखील अव्वल पाहिजे, त्याचबरोबर त्याला एखादी कलाही आली पाहिजे. आलंच पाहिजे हा अट्टहास कशासाठी? या अट्टहासामुळे आपण आपल्या मुलांना शारीरिक व मानसिक दृष्ट्या कमजोर व असुरक्षित बनवत आहोत, याचे भान पालकांना असायला हवे. मित्रांनो, शहरातील मुलांचा दिनक्रम पहा. सकाळी लवकर उठणे, खाजगी क्लासला जाणे, तेथून धावत पळत येऊन कसं बसं दोन घास खाऊन शाळेला जायची तयारी करणे, शाळेतून आलं की पुन्हा खाजगी क्लास, क्लासवरून आलं की शाळेचा अभ्यास, आणि उद्या सकाळी लवकर उठायचंय म्हणून रात्री लगेचच झोपायचं. मग या मुलांनी खेळायचं कधी, आपले छंद जोपासायचे कधी? बरं, सुट्टीच्या दिवशी खेळावं तर त्याही दिवशी खाजगी क्लास, अबॅकस क्लास, स्पर्धा परीक्षा काही सुट्टीच देत नाही. कधी कधी तर हेच कळत नाही आम्ही मुलं आहोत की मशीन. पालक एवढे सगळे क्लास करायला लावतात ते आमच्या प्रगतीसाठी, हे खरंय, पण त्याच्या अतिरेकामुळे आम्हा मुलांवर खूप ताण येतो. आता बघा, गेल्याच वर्षीची घटना. बीड जिल्ह्यातील आठवी नववीतील मुलीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान किंवा निकालापूर्वी अशा घटना देशभरात घडताना दिसून येतात. मग प्रश्न पडतो, ही मुले अभ्यासाच्या ओझ्याचे बळी ठरले की अपेक्षांच्या ओझ्याचे? अहो, दहावीत कमी मार्क पडणारा सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देव बनतो. ज्याला लहानपणी शिक्षकांनी मती मंद ठरवलं तो थॉमस एडिसन प्रसिद्ध शास्त्रज्ञ बनतो. ज्यांनी वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाची राज्यघटना लिहितात. मग ही मंडळी कुठे खाजगी क्लासला गेली होती?
मित्रांनो, अनेक शैक्षणिक व वैज्ञानिक अहवालावरून हे स्पष्ट झाले की जशी हाताची पाच बोटं सारखी नसतात, तसंच प्रत्येक मुलं ही स्वतंत्र आहे, विशेष आहे. मग या सर्व मुलांना एकाच तराजूत तोलून त्यांच्यात नंबरची जीवघेणी स्पर्धा लावून त्यांची नैसर्गिक निरागसता आणि कौशल्य मारण्याचा कोणाला काय अधिकार आहे? मित्रांनो, सर्वच पालक अशा पद्धतीने वागतात असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण काही पालक खरंच आपल्या मुलातील क्षमता आणि आवड ओळखून त्या क्षेत्रात भविष्य घडवण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. पण अजूनही बऱ्याच घरात आधी अभ्यास मग इतर गोष्टी हे ब्रीद वाक्यच झाले. परीक्षेतील मार्कांवर गुणवत्ता आणि करिअर ठरवण्याची पद्धत अजून काही कमी होताना दिसत नाही. त्यातच सोशल मीडियामुळे एकमेकांची तुलना करण्याची आणि अपेक्षांचे ओझे वाढवण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. इतरांच्या सुखानं सुखी होणं आणि इतरांच्या दुःखानं मन भरून येणं ही सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. हे ज्याला उमगलं तोच खरा भाग्यवान. अशा प्रकारचे संस्कार मुलांवर करून त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांना गतीनं शिकू दिलं तर त्यांच्या आकांक्षांचं बळ इवल्याशा पंखात भरून ते स्वतः आकाशाला गवसणी घालण्यास प्रेरित होतील. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणू इच्छितो, अपेक्षेभंगामुळे दुःखी होते मन, पण अपेक्षेशिवाय नाही आपले जीवन. चांगल्या गोष्टींची आपण करावी अपेक्षा आणि अपेक्षेपूर्तेची करावी प्रतीक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.